क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
राष्ट्रीय एकता दिनानिमित्त इचलकरंजीमध्ये कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड. देशाच्या ऐक्याचा संदेश देत पोलिसांचा व नागरिकांचा उत्साहपूर्ण सहभाग. इचलकरंजी. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा 31 ऑक्टोबर हा जन्मदिन आहे. त्यांनी आपल्या देशातील 562 संस्थानांचे विलिनीकरण करून भारत एकसंघ राष्ट्र म्हणून उभे केले. देशाच्या एकीकरणात त्यांचे मोलाचे योगदान आहे, म्हणून त्यांना आपल्या देशामध्ये लोहपुरुष ओळखले जाते. त्यांचा जन्मदिन 31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभर राष्ट्रीय एकता दौड आणि एकता शपथ घेतली जाते. आज त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरामध्ये कोल्हापूर पोलीस दल व इचलकरंजी शहर पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड उत्साहात पार पडली. या एकता दौडीचा प्रारंभ शिवतीर्थ येथून करण्यात आला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अप्पासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, महेश चव्हाण, इचलकरंजी महापालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील I am fit, Ringan fitness, medical association of Ichalkaranji तसेच अनेक सामाजिक संघटना व सेवाभावी संस्थाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, मुली, महिला, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दौडीचे उद्दिष्ट देशाच्या अखंडतेचा, एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश समाजात पोहोचवणे हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी राष्ट्रीय एकता शपथ घेण्यात आली. एकतेचे बळ देशाचे भविष्य उज्ज्वल, भेदभाव विसरुनी सारे, एकतेचा ध्वज उभारू सारे, जातीपाती के भेद भुलाओ, सब मिलकर एकता दौड लगाओ, बंधुभावाने धावूया, एकात्मितेचा नारा देऊया, चला धावूया, एकतेचा संदेश पसरवूया. या एकतेचा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक जाधव यांनी आपल्या भाषणातून सरदार पटेल यांचे राष्ट्रीय एकतेसाठीचे योगदान अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की सरदार पटेल यांच्या दृढ इच्छाशक्तीमुळे आज भारत एकसंघ राष्ट्र म्हणून उभा आहे. त्यांच्या आदर्शावर चालणे हेच त्यांना खरी आदरांजली आहे. दौड संपल्यानंतर राष्ट्रीय एकतेचा संदेश देत कार्यक्रमाचा समारोप केला. प्रेस मीडिया लाईव्हसाठी इचलकरंजी येथून गजानन शिरगावे.
एकता आहे आपल्या राष्ट्राची, अशीच अखंडपणे टिकून राहावी यासाठी आपल्या सर्वांकडून अविरतपणे प्रयत्न होत राहावेत अशा मी या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि ते टिकवून राहण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या दौडीमध्ये सहभाग आपण सर्वांनी घेतलेला आहे. आपण सर्वांनी, या इचलकरंजी शहरातील सर्व नागरिकांनी नक्कीच अशा चांगल्या उपक्रमांना खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होण्यापूर्वी या ठिकाणी थोडंसं आपलं वॉर्मअप घेतलं जाईल आणि दौड आपल्या समोरच I am finisher हा बोर्ड दिसतोय. पूर्ण झाल्यानंतर आपण सर्वांनीच तो फोटो काढायचा आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून अपलोड करायचा आहे पोलीस दलाच्या वतीनं.
रूट आणि एकदा सांगतो, इथून छत्रपती शिवाजी महाराज नगरमधून जनता
30 सेकंड्स. जास्ती नाही, ओनली 4 to 5 minutes आपला वॉर्मअप होईल. Sure, back touch. Stage. Yes. Hand change. Keep close up.
Up. Up. तू पाठीमागे सगळी इकडे या. इकडची जर वसई मंडळी आहेत तिकडे या सगळीजण. सब फ्लॅग की, भारत माता की जय, भवानी जय शिवाजी. 3, 2, 1. भारत माता की, भारत.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.